नमस्कार मंडळी, Maayboli Marathi मध्ये मी तृप्ती पेडणेकर तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला विषय आहे कन्फ्युजिंग वर्ड्स. आपण इथे दोन जे क्वेश्चन्स आहेत, क्वेश्चनच्या सुरुवातीला जे वर्ड्स वापरतो त्यामधला डिफरन्स जाणून घेणार आहोत. How much and how many. Okay, हे दोन्ही जे शब्द आहेत ते वाक्याच्या सुरुवातीला क्वेश्चन विचारण्यासाठी वापरतात. पण कधी how much वापरायचं आणि कधी how many वापरायचं ह्याच्यामध्ये बरंचसं कन्फ्युजन असतं लोकांमध्ये, ते आज आपण समजून घेणार आहोत. चला तर स्टार्ट करूया. हे बघा, ही दोन वाक्य दिली आहेत मी. How much money do you have, how much coins do you have. तुम्हाला काय वाटतं ह्यातलं कुठलं वाक्य बरोबर आहे का दोन्ही बरोबर आहेत का दोन्ही चुकीची आहेत? ओके, आपण हे सेशन झाल्यावर, शिकून झाल्यावर परत ह्या स्लाइडकडे येऊया आणि मग हे क्वेश्चन्स कुठलं बरोबर आहे कुठलं रॉंग आहे ते समजून घेऊया. How much आणि how many मध्ये काय फरक आहे आणि काय कसा तो समजून घ्यायचा ते बघूया. How many जे वाक्याच्या सुरुवातीला तुम्ही केव्हा वापरता, जेव्हा की ज्या वस्तूबद्दल किंवा व्यक्तीबद्दल तुम्ही बोलत आहात त्या तुम्ही मोजू शकत असाल किंवा प्राण्यांबद्दल, बेसिकली नाम जिथे येतं जर तुम्ही ते मोजू शकत असाल तर तुम्ही how many वापराल. ओके, आणि त्याचं बहुवचन झालं पाहिजे, म्हणजेच काय, या शब्दामध्ये तुम्ही एस जोडू शकला पाहिजे. एक्झाम्पल्स देते मग क्लिअर होईल. जसं पेन आहे, पेनचं तुम्ही बहुवचन होऊ शकतं, अनेक वचन होऊ शकतं पेन्स, किंवा चेअर घेतलं तर चेअर्स होऊ शकतात. Table, spoon, tree, potato, car हे असे शब्द आहेत ज्याचे अनेक वचन होतं, त्याला तुम्ही एस जोडू शकता. तर तुम्हाला म्हणजे त्याचे plural फॉर्म्स होऊ शकतात. जर त्या वस्तूचे जर plural फॉर्म्स होऊ शकत असतील तर तुम्ही how many वापरायचा. जसं how many pens do you have, how many chairs are kept in the hall, how many tables do you need, how many spoons are there in the drawer, how many trees have been planted by the government, how many potatoes are there in the pantry, how many cars does he own. हे सगळे प्रश्न आपण विचारले, how मेनीने स्टार्ट केले, कारण ज्या वस्तूंबद्दल आपण बोलत होतो त्याचे अनेक वचन होऊ शकतात. आता नेक्स्ट हा जो भाग आहे how much. How much आपण कधी वापरायचं, जिथे त्याचं पुढे एस लागत नाही. स्पेलिंग तुम्ही बघा, तुमच्या पटकन लक्षात येईल की त्याला त्या स्पेलिंगच्या पुढे एस लागत नाहीये. तर एस लागत नसेल तर तुम्ही डेफिनेटली मग तिथे how much वापरायचं. फॉर एक्झाम्पल मनी, मनीचा पुढे एस लागत नाही. तुम्ही टी घ्या, I need 10 teas असं नाही म्हणत, कॉफीज नाही होत, मिल्क्स नाही होत, हनीज नाही होत, एअर्स नाही होत, हॉनेस्टीज नाही होत किंवा डस्ट असं होत नाही, आईसेस असं होत नाही, राईसेस असं होत नाही. सो ज्या ज्या शब्दाच्या पुढे एस लागत नाही, ओके, म्हणजेच ज्याचे plural फॉर्म्स नाही आहेत एक्झिस्टन्समध्ये, असे बरेचसे शब्द आहेत, पण इथे मी कॉमनली जे कॉन्व्हर्सेशनमध्ये यूज होतात ते शब्द घेतले आहेत. अशा शब्दांविषयी जर तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही how much असं वापरा. How much money do you need? How much tea is made? How much coffee do you want? How much milk is left in the house? Okay, how much honey should I pour? How much the air is polluted? तुम्ही बघाल की हे जे सगळे शब्द मी वापरले आहेत त्याचे तुम्ही एस वापरून त्याचे plural फॉर्म्स होत नाहीत. जसे आपण इथे पेन, चेअर ह्या वस्तूंचे बघितले तसे ह्या वस्तूंचे plural फॉर्म्स होत नाहीत, म्हणूनच त्याच्या अगोदर आपण how much वापरायचा. आता आपण ह्या प्रश्नाकडे येऊया. आपल्या ह्या स्लाइडमध्ये how much money do you have, मनीचं plural form होत नाही म्हणून तिथे how much आलं आहे. मात्र कॉइन्स हा एक पैशाचाच प्रकार आहे, पण करन्सीचा प्रकार आहे, पण त्याचं plural फॉर्म कॉइन्स असं होतं, कॉइन आणि कॉइन्स, म्हणून आपण इथे how many वापरणार आहोत. How many coins do you have? So how many, जिथे एस लागत असेल तिथे how many वापरायचा आणि जिथे एस लागत नाही तिथे how much वापरायचा. मी आशा करते माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला उपयोगी ठरेल आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.